Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त एकशे एक रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. शून्य टक्के बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. यंदा उन्हाचा पारा हा चाळीस डिग्री सेल्सिअसच्या पुढे जाताना दिसतोय आणि त्यातच थंड पाण्याची मागणी आता वाढली आहे. फ्रीज, जारच्या पाण्यानं तहान जात नाही असं ग्राहकांचं मत आहे आणि त्यामुळे शहरामधील कुंभारवाडा या ठिकाणी यावर्षी माठांची मागणी देखील प्रचंड वाढली आहे. मातीचे काळे माठ, गुजराती माठ यासोबत आता अनेक भांडी देखील विक्रीसाठी ठेवण्यात आली आहेत. यावेळेस मातीच्या माठाला जास्त मागणी आहे असं विक्रीदार सांगतायत. मात्र नफा पाहिजे तसा मिळत नाही अशी खंत देखील माठ विक्री करणारे दुकानदार यांनी व्यक्त केली आहे.
यंदा उन्हाचा पारा हा चाळीस अंश सेल्सिअसच्या पुढं घेत जाताना दिसत आहे. अशातच थंड पाण्याची मागणी देखील वाढलेली आहे. थंड माठातलं पाण्याचा एक ग्लास जरी मिळाला तरी मनात अगदी गारवा निर्माण झाल्यासारखं वाटतं. आपण माझ्या मागं पाहू शकता की मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी माठ यावेळेस विक्रीसाठी कुंभारवाड्यामध्ये आलेले आहेत. यामध्ये मातीचे माठ असतील, मातीचे माठ असतील, मोठ्या प्रमाणावर मागणी यावर्षी या माठांना या ठिकाणी आलेली पाहायला मिळत आहे.
माझं नाव संतोष शेखर गोरे, राहणार कुंभार गल्ली, श्रीगोंदा.
तुला कसं वाटतं यावेळेस?
ह्यावेळेस उन्हाळा दरवर्षी प्र पेक्षा यावेळेस जास्त आहे उन्हाळा.
कोणत्या प्रकारचे माठ आपल्याकडं आता विक्रीसाठी?
आपल्याकडे लाल, काळा, पांढरा या प्रकारचे माठ आहेत. काळे माठ हे आपण बनवतो आणि लाल आणि पांढरे माठ आपल्या गुजरातवरून येते तिकडे विकण्यासाठी.
कोणत्या माठाला कशा पद्धतीची मागणी होती आता?
शक्यतो आपल्याकडं काळ्या माठाला जास्त मागणी आहे.
लाल माठ आणि पांढरे माठ जे आहेत यांना कशी मागणी, कोणत्या कुठं मागणी राहते जास्त किंवा फरक काय त्यांच्यात?
काळे माठ कसे आपले गावाकडले लोक जास्त घेतात आणि लाल आणि पांढरे माठ हे फ्लॅट वगैरे, बंगला वगैरे ज्याच्याकडे असेल ते जास्त घेतात.
यावेळेसचं उत्पन्न कसं वाटतं?
ह्यावर्षी मागणी जास्त आहे, पण उत्पन्न पाहिजे तसं बाजारभाव भेटत नाही मालाला. जवळपास एक चार ते पाच हजार माठ तयार झाले असतील, म्हणजे विकले गेले असतील आत्तापर्यंत. प्रमाणे ह्या वर्षी जो माठ अडीचशे तीनशेला जायला पाहिजे ते गिऱ्हाईक आपल्याला शंभर ते दीडशे रुपयाच्याच मागणीने मागत आहे आत्तापर्यंत. त्याच रेटने माठ चालला आहे आत्तापर्यंत. कमीत कमी एका माठामागं पन्नास ते शंभर रुपये लॉस होतो आहे सध्या आता.
तुम्हाला असं वाटतं?
लघु उद्योगमध्ये येतो, गृहउद्योगमध्ये येतो, आपलं जे व्यवसाय आहे गृहउद्योगमध्ये येतो. ह्याच्यामध्ये आपल्याला शासनाने सबसिडी दिली पाहिजे बरीच अशी.
माझं नाव अमृता मंगेश गोरे. मी कुंभार गल्लीमधून बोलते. ह्या वर्षी उन्हाळा कडक असल्यामुळं माठांची मागणी भरपूर वाढली आहे, पण आम्हाला पाहिजे तशी किंमत काही मिळत नाही आहे माठाची. आमच्याकडे सगळे प्रकारचे माठ आहेत, लाल आहेत, पांढरे आहेत, मातीच्या वस्तू आहेत, भांडे आहेत. जास्त मागणी भांडे वापरतात आजकाल, वाढत चालली लोकांची मागणी भांड्यांसाठी. भाजीचे भांडे, दह्यासाठी भांडे, माठ जास्त जात आहेत. माठ जातात तसं म्हणजे आता वापरतात बऱ्यापैकी लोक बाहेरचे सुद्धा. काळे माठ तर आपले जास्त जातातच.
फ्रीज आहे, कूलर आहे, सर्व असूनसुद्धा माठातलं पाणी पिल्याशिवाय तहान जात नाही. माठ खरेदी करण्यासाठी आलेलो आहे.
हा, ह्या वर्षी पूर्ण कडक उन्हाळा आहे.
मग आता म- माठातलं पाणी प्यायला कसं वाटतं?
चांगलंच लागणार, चांगलंच लागणार माठातलं पाणी.
आणि फ्रीजमधलं ह्याच्यातलं जारचं पाणी?
ती नाही ना, मग त्रास होतो त्यांनी. आम्हाला काय फ्रीज बिरीज नव्हतं तवा, आता आम्हाला माठाचं पाणी पहिल्यापासून लागतंय, हीच गोड लागतंय.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.